पाहुणे येऊन राहिले ना सविते, त्या पोरीचं झालंच नाही का अजूनपर्यंत? हा, जाऊन पाय बरं थोडीशी, जाऊन पाय. हा, राणीला म्हणा लवकर लवकर कर म्हणा, जा.
काय माहित का बापा, मी गेली नाही त्याच्या रूम मध्ये, मी इकडंच आहे. दूध आणणं, हे आणणं, ते आणणं चालू आहे मायावाले मांग. मग कढीपत्ता आणणं, मी इकडंच आहे. आता ते दोघ्या नंदा भाऊजाई तिकडं माया रूम, आपल्या रूम मध्ये आहे बाप्पा तिथं. हा, तर आता थांबा, जाऊन पाहतो, थांबा थांबा, जाऊन पाहतो. झाली असं साडी गिडी घालणं, थांबा.
मी पाहुणे घेऊन येतो तयारी. हा, आले आहे म्हणते ते.
हो, जा जा जा, मी पाहतो यायचं वाला.
मस्त दिसून राहिल्या तुम्ही श्वेताताई, मस्त दिसून राहिले आज. आणि तुम्हाला का नाही पोरगं पाहिल्याबरोबर लगेच पसंत करते तुम्हाला, लगेच पसंत करते. एवढे मस्त दिसून राहिले तुम्ही आज खरंच. पण हे थोडं हे केस मोकळे गिकडे सोडा लागत होती, नाही तर अर्ध्या केसाची वेणी घाला लागत होती जी तुम्ही. हो जी श्वेताताई?
वहिनी, मी कशी बी स्टाईल केली ना केसाची तरी चांगलीच दिसतो. तशी मी स्मार्ट आहे जी. <laughs> तुम्हाला वाटत असन हे पोरगी तर स्वतःचीच तारीफ करते, आ स्वतःवर जास्त इले घमंड आहे असं वाटत असन तुम्हाला, नाही? आजी मी मजाक करून राहिली वहिनी, <laughs> मजाक करत आहे.
मजाक कायची जी श्वेताताई, मजाक कायची? खरंच तुम्ही स्मार्ट आहे पण दिसाले. आ आता सागरजी एवढे स्मार्ट आहे दिसाले आणि तुम्ही पण सागरजी सारखेच आहे दिसाले. खरंच स्मार्ट आहे तुम्ही दिसाले, छान दिसता तुम्ही. आणि साडीवर मला वाटलं नाही एवढ्या खास दिसन म्हणून, मस्त दिसून राहिल्या. माझी साडी पण तुम्हाला छान दिसून राहिली.
खरंच चांगली दिसू राहिली का वहिनी मी? खरंच चांगली दिसू राहिली?
हो जी, चांगल्या दिसून राहिल्या. आणि ते तुम्ही केस केले ना, राहू द्या. आता तुम्हाला नाही करायचे आहे ना मोकळे केस तर राहू द्या, असे बी चांगले दिसून राहिले, काही टेन्शन नका घेऊ, राहू द्या.
अहो बाई श्वेते, अय श्वेते, झालंच नाही का हो ते वालं? अहो, पाहुणे आले ना ते वाले. अय श्वेते, आजी आई कशी आहे वहिनी पा. आ माय नावही नाही सुद्धा घेत नाहीये. हा मग माय नावही नाही सुद्धा घेत. सगळे जण मला मायवाले कॉलेजचे पोरं पोरी, आ श्वेता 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 सगळे करते. माय बाबा श्वेताच म्हणते, माय आई श्वेतीच म्हणते मला. ए श्वेते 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 श्वेतेच करते नुसती. आ नावही नाही घेत जी, दोनच अक्षराचं नाव आहे मायवालं आणि ते बी सीधं घेत नाही, आहे का नाही माय माय?
असं नाही जी, माई आई बी कधी कधी राणे राणे करते, लाडानं म्हणत असते ते.
आली नाही का? झाली वाटते. अरे बापा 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 बापा, माय बाई, माय बाई तर मस्त दिसून राहिली वा साडीवर. <laughs> खूपच मस्त दिसून राहिली वा श्वेता तू. बाई मस्त दिसून राहिली साडीवर खरंच. हा पाय बरं, पोरगीनं साडीवर खरंच लंबी लचक दिसते आणि तू म्हणे ड्रेसच घालतो. हा पाय बरं, किती खास दिसून राहिली तू साडी. बरं झालं बाप्पा साडीच घातली तर. बरोबर आहे, तू ना मला पहिल्याच वेळेस पाहिलं ना साडीवर. तू ना काय, मी नच पहिल्या वेळेस पाहिलं मला साडीवर. आजपर्यंत साडी घातलीच नाही मी कधी. आ आज पहिल्यांदा घालून राहिली साडी. <laughs> अहो त्या बाप नाही का तिकडे बोंबलून राहिला, झालंच नाही का म्हणून त्या पोरीचं, म्हणून मी पाहायला आली. बरं झालं, आता मी का नाही तिकडं पोहे मोहे करून घेतो आणि चाय माय ठेवून देतो. आणि तरी तुम्ही दोघी जणी का नाही, मी बोलावतोच तुले, पोरगं आला आहे वाटते आणि आले वाटते ले, हे पाहुणे आले वाटते ते. थांबा, आवाज येऊन राहिला मला. अमाय पाहुणे आले बाप्पा. हे काही पोराची माय होय का कडे समोरची पांढरी साडीवाली? माय तर भली ढोली ढाली दिसून राहिली. पोरगं कसं आहे तर काय माहीत. हा माय ढोली ढोली आहे पण दिसायला मस्त गादल उदल आहे बाप्पा. हा पोरगं असंच आहे का काय माहीत, माहीत पडन बाप्पा.
या, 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 या ताई, या बसा.
निर्मला बाई, हे पोरीची माय होय का काय तर काय माहीत. हा, कडकच दिसते मला थोडीशी, हा, चेहऱ्यावरून.
मले तसंच वाटते, मायच असं नाही पोरीची.
या ना, या, या, या ताई, बसा, बसा.
अजी आई, तुम्ही निंबू कुठं? माय, या तर निर्मला काकू ना शकुनी काकू आहे. अन बापा बापा, या इथं कशा काय? आमाय, हे राणी इथं कशी काय गड्या? आणि आई काऊन म्हणून राहिली? सासू तर नाही बाई हिची. आ? बापा बापा, म्हणजे हिची ननद गिनद होय का काय हे? पोरगी पाहाले आलो आपण. हो व? शकुनी बाई?
राणी, तू इथं बाई, हे तुझे घर होय का हो बाई? हो, हो राणी?
हो ना काकू, हे माय सासर होय ना. ह्या सागरची आई होय. अन पोरगी पाहाले तुम्ही कोणासाठी पोरगी पाहाले आले तुम्ही?
अरे, आपल्या श्यामसाठी होय ना रे बा, श्यामसाठी पोरगी पाहाले आलो इथं, श्यामसाठी. आणि हे पोरगी तुझी ननद होय का बाई?
हो, हो, मी राणीची सासूच होय, सासूच होय मी. <laughs> या ना, बसा, बसा, बसा.
वहिनी, बसतो, बसतो, बसतो.
बस झालं बाई, थोडंसं ओळखीचं निघालं राणीच्या. हा, आता पोरगं कसं आहे, काय आहे, सर्व माहिती भेटतेच मग आता राणीकडून. हा, टेन्शन नाही मग. आणि यायले बसायला लाव, मी तेवरी येतो किचनमधून. हा, बसायला लाव यायले.
अजून कोण कोण आलं बाई? सूरज आला, श्याम आला, घनश्याम आला आणि तुझे काका येणार होते, पण नाही का, सूरजचे बाबा त्याले मंदातच कोणतं तरी काम पडलं, तर मग ते तिकडून याटून तिकडं चालले गेले ते. हा, तर ते आलेच नाही मग. मग आम्हीच आलो. बसा काकू, बसा, बसा. मी आईले थोडीशी नाही का मदत करू लागतो तिकडं, नाही तर मग अजून हे करा ना. तुम्ही बसा ना, बसा तयारी. हा, बाकीचे येऊन राहिले ना?
हो, मांगच आहे बाई आमच्यावाल्या, मांगच आहे, आलीच आहे.
बरं, बरं. झालं काकू, काय म्हणता? अमाय बाई, आम्हाला तर माहीतच नाही हो, हे तुई ननद होय म्हणून. आ राणे, आ तर नाही तर पहिले फोन गिन केला असता, त्यासोबत बोललो असतो आम्ही. आम्हाला तर माहीतच नाही बाप्पा तुईवाली ननद होय म्हणून. आम्हाला इथे इथं आल्याबरोबर माहीत पडलं होतं तुई ननद होय बा म्हणून. काकू, नाही, बाबा म्हणत होते, प्रकाशपूर गावचं पोरगं आहे, प्रकाशपूर गावचं पोरगं आहे. मला वाटलं का दुसऱ्या एटायातलं असन बा. दुसऱ्या एटायातमध्ये मी काही जास्त राहिलीच नाही ना, आणि मला काही तेवढे माहीत नाही तिकडल्या एटायातले पोराचे नावं गिवं हे ते. तर मला तसं वाटलं दुसऱ्या एटायातले असन बा म्हटलं. मला का माहीत का एवढ्या जवळचंच होय बा म्हणून पोरगं, श्यामसाठी पोरगी पाहून राहिले बा म्हणून. माझ्या लक्षातच आलं नाही जी एवढं. मला तुला इथं पाहिल्याबरोबर अशी एकदम शॉकच बसला बिचारी. हा राणे, हा, मी म्हटलं हे राणी इथं कशी काय? जाऊ दे, चांगलंच आहे म्हणा. ननद, तुझीवाली ननद की बरी आहे का स्वभावाले? हा, बरी आहे का हो? हो राणी? को, तिचा स्वभाव अजूनपर्यंत मी नाही पाहिला जी. हा, मले काय माहीत, ते कालच आली परवाच्या दिवशी हॉस्टेलमधून. आणि आता माहीत पडल. अन तसं थोडीशी आली तेव्हापासून ते बोलून चांगली राहिली. लहान नंदेपेक्षा हे मोठी बरी आहे, चांगली वाटली मला स्वभावाले की. आणि हसमुख स्वभाव आहे तिचा, बरं आहे, चांगला आहे. आपल्यावाल्या श्यामले मस्त शोभन, शोभन बी चांगली आणि श्यामसारखाच मजाकी स्वभाव आहे तिचा. हा, एवढी काही टेन्शन घेत नाही ते आणि टेन्शन देतही नाही ते. मस्त वाटून राहिली मला, साधी सिंपल. आता या 2 दिवसात मी राहिली तिच्यासोबत तर बरी तर वाटली बा. बरं बरं, हो का? जाय तुही सासू किसू बोंबलत जाय अजून. तशी तुही टाका सासू तर लय कडक आहे म्हणतात. काकू, आई गी कशी आहे जी माईवाली? आई गी बरी आहे? माय बाबा, आई मस्त आहे, मस्त आहे. टेन्शन नको घेऊ, बरी आहे, बरी आहे. जाय जाय तू तुझ्या सासूजवळ जाय. जातो ना, तुम्ही बसा, नाही तर माझी सासू म्हणून बसवलंही नाही काय अजून. जा बसा तुम्ही, बसा. अन सूरज न श्याम गिम घनश्याम दादा गी येऊन राहिले ना? हो, आलेच आहे ते बाहेर, माणसं माणसं बोलून राहिले ते, आलेच आहे.
राणी, का हो? पोरगं गिरगं कसं आहे हो पाहिले? आणि त्याची मायगी कशी आहे? हा, अन भाऊ आहे म्हणते ना त्याला, वहिनी गिनी लग्न गिग्न झालं आहे वाटते ना भावाचं त्याच्या मोठ्या?
आई, खरं सांगू का, पोरगं लय मस्त आहे आणि स्वभाव त्याचा एक नंबर आहे. आणि आपली श्वेताताई नाही का, त्याच्या घरी लय खुश राहणार. हा, जर झालंच तर लग्न. काहून का पोरगं एवढं मजाकी आहे आणि एवढं चांगलं आहे का नाही पोरगं, का खूपच मस्त पोरगं आहे. हां, थोडासा फरक पैशाचा पडते बघ, पैशानं थोडे ते हे आहे गरीब. आणि काय म्हणते नाही का, पोरगं हातमजुरीच करते मात्र. नाही तर मग तुम्ही म्हणाल कसं, मी तुम्हाला का नाही बडचड करून सांगत नाही आ आई, कारण की माई सक्की ननद होय ना आता हे वाली, तर म्हणून सांगतो की बा पोरगं हातमजुरीवाला आहे मात्र.
अमाय बाई, हो का हो राणी? हातमजुरीच करते आहे ना पोरगं? कोणतं काम करते हो?
बाबांनी सांगितलं नाही का तुम्हाला? बाबांनी सांगितलं असं ना पोराविषयी सगळी माहिती? आ, मला तर एवढं माहीत बी नाही, कारण की बाबा जास्त काही तुमच्याच जवळ सांगते, माझ्याजवळ काही सांगितलं नाही. फक्त एवढं सांगितलं होतं का प्रकाशपूर गावातलं पोरगं होय बा. आ, मग त्याच्यावर तर सांगितलंही नाही. तुम्हाला सांगितलं असतं ना बाबानं पोरगं कोणतं काम करते तर?
हो, आता सागरचे बाबा म्हणे बाई, ठेके घेते म्हणे, तर पार्टनरशिप आहे म्हणते बापा, ठेकेचं काय होय तर.
हो हो हो, ठेकेच घेते. आणि ते घराचे बांधकाम नाही का, त्याचे मोठे मोठे ठेके घेते. दोघं मिळून आहे ते. एक सूरज आहे आमच्या गावातलं पोरगं, ते बी आलं ना आता, ते बी आलं. अन् त्याचे बाबाही येणार होते, पण नाही का त्याचे बाबा नाही आले, त्याच्या बाबाला काम आलं, तर म्हणून ते काही आलेच नाही. मग काकाजी ते चांगले आहे मात्र, स्वभावाले चांगले आहे. आणि त्या काकू, शकुनी काकू, म्हणजे पोराची आई, ते बी मस्त आहे, मस्त आहे स्वभावाले. वहिनी आहे त्याचीवाली थोडी मोठी, थोडी कडक आहे वहिनी, यवतमाळची होय. पण वहिनीचं का करा लागते आपल्याला, आहे का नाही आई?
माय पैसे आदल्याचं एवढं काही नाही आहे वर आणि पैसे आदल्याचं माय एवढं काही नाही आहे. फक्त खाऊन पिऊन सुखी ठेवन ना श्वेताले आपल्या. पण माहीत नाही बाई, त्या पोट्टीला आवडते का नाही आवडत पोरगा तर. तिचं काय आहे, ते तर मोठ्या जबरदस्तीनं आपण तिले दाखवून राहिलो, नाही तर ते तर आले तयार नव्हती त्या दिवशीच. कालच नाही म्हणे का जातो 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 आणि काय म्हणते, राहतच नाही म्हणे. झाले तयार नाही होती पोराच्या समोर. ते तू हे समजावलं तिले म्हणून ऐकली तरी ते. जाऊ दे, पोरगं चांगलं आहे म्हणतं ना, मग माहीत पडन आता तिचा बाप काय म्हणते काय नाही. मग सागरले तर माहीत असायला पाहिजे ना, सागर ओळखत असेल ना.
सागरजीले एवढं काही माहीत नाही म्हणा. काय माहीत का पाहिलं गेलं असन तर, मला नाही वाटत पाहिलं असन म्हणून. सूरजले पाहिलं होतं सागरजीनं.
असं असं हो का? आणि मग ह्या बायाले माहीत नाही हे तुझं घर होय म्हणून?
नाही ना जी आई, नाही ना, आम्ही तिकडं रूम करून नाही राहत होतो का, तिथं आल्या होत्या दोघ्या तिघ्या. माई आई आलती, ह्यावाल्या ज्या काकू आहे ना, तुम्ही म्हणे थोड्याशा अंगा गिंगात आहे गादल गुदल, त्या काकू मस्त आहे स्वभावाले. तर त्यावाल्या काकू आलत्या, माई आई आलती आणि एक गावातली एक दुसरी काकू आहे माझ्या मैत्रिणीची आई, ती आली होती. यायला माहीतच नाही हे वाला माय घर होय बा म्हणून.
असं असं आहे का? बरं, आता मी काय म्हणतो, श्वेताले जर पोरगं गिरगं आवडलं गिवडलं, थोडंसं मन भरवतो तिचं. हा, थोडंसं मन भरवतो. काहून का ओळखी पाडकीतल्या याच्यातलं आहे का नाही पोरगं? आता तू म्हणतं चांगलं आहे, आ तर जमलं तर जमून जाईल. कसं पोरं भेटते असं काही नाही, पोरं भेटते, पोरी भेटते, पण कसं असे त्याची गॅरंटी नाही राहत ना बाई आता. आ असं आहे ना, लग्न करा एकदाच होते लग्न, 17 वेळा होते का? आ थोडंसं फुकू फुकू पाय ठेवा लागते पोरीचं म्हटल्यावर. आ पोरीच्या मायबापाले लय हे राहते बिचारे, काय करतं म्हणून दोन पैशानं कमी असले चालते, पण पोरगं नाही का चांगलं पाहिजे, आ आणि स्वभाव चांगला पाहिजे आणि व्यवस्थित पाहिजे थोडंसं. आ असं असं माय म्हणणं होय. गरीब असलं थोडंसं तर काही फरक नाही पडत, खाऊ घालते ना दोन टाईमचं, बस झालं तर. आ मग अजून काय पाहिजे मग?
मग आई बरोबर आहे ना, मग सगळ्याच गोष्टी पाहावं लागते आजकाल, नुसता पैसाच पाहिल्यानं नसते होत. मग पैसा सगळं मेन राहते का, आणि त्या पोरात ढंग असो का नसो, हा काय फायदा फसते बरं असं. मग आता तुम्हाला काय सांगू मी, जाऊ दे आता, जाऊ दे. मायबापही काही वाईट नसते करत, चांगल्यासाठीच करते, पण कसं थोडं कानी पाहून व्यवस्थित करायचं असं, म्हणजे पैसा पाहून ना डोळे चमकवायचे आपले आणि देऊन द्यायचं कसंही बी, असं नाही करायला पाहिजे.
नाही नाही बाई, माया घरी देवान दिलेलं लय आहे, आ त्याच्यामुळे मी माया पोरी, दोन्ही पोरी पैसा पाहून नाही देणार, पोरगं पाहून देणार, पोरगं पाहून देणार, व्यवस्थित देणार मी माया पोरीले. पैशाचा विचार नाही करणार बापा. माई पोरगी मनानं सुखी राहिली पाहिजे बस, तिला टेन्शन नसलं पाहिजे कोणतं, जशी इथं आहे तशी तिथं राहिली पाहिजे ते हशी खुशी.
नाही मग हे पोरगं चांगलं आहे आई, हे पोरगं चांगलं आहे. मग तुमचं असं म्हणणं असेल ना, तर हे पोरगं श्वेतासाठी एक नंबर पोरगं आहे आणि परफेक्ट पोरगं आहे हे वालं. मग लय मस्त पोरगं आहे, तुम्ही द्या आणि इथं तर फसानच नाही, बिलकुल बिलकुल फसान नाही. श्वेताताई मस्त राहीन खुशीत, हशी खुशीत राहणार.
तसंच तर पाहिजे बाई, तसंच झालं पाहिजे. मग जमलं तरी पाहिजे. मग एवढं चांगलं पोरगं आहे म्हणतं तू तर, हा, जमलं तरी पाहिजे. पण हे पोट्टी काय करते आणि काय नाही. चल बरं बाई, घे बरं पटपट घे बरं. श्वेताला न्यायचं आहे तिकडं, घे बरं. आ, बसले का नाही बसले, आले का नाही पाहुणे, मी पाहून येतो, तू घे पटपट.
हो आई, हो.
ही राणीचा नवरा दिसला बाहेर. हा, हे तर राणीच्या घरी आलो आपण, माहीतच नाही पडलं. हा, अगं, काही असं राणीच्या घरी आपण डायरेक्ट येणार बा म्हणून. हे राणीची ननद होय म्हणते ना. हा, त्या सागरची बहीण होय वाटते. आपण पाहिले आलो आई. हा, बाहेर राणीचा नवरा दिसला. मी म्हटलं, हा असा कसा इथं, हा कोण होय म्हणलं, हा तर राणीचा नवरा होय म्हणलं, पण हा इथं काय करून राहिला? हे त्याचे बाबा होय आणि आपण पाहिले आलो ते त्याची बहीण होय आणि आपण इथं आलो राणीच्या घरी. हो, राणी दिसल्याबरोबर आम्हाला नाही का निर्मला बाईले मला ते एकदम शाकच बसला रे. मग अन ते बरं आहे ना, जाऊ दे, ओळखी पाडकीची पोरगी कशी आहे काय आहे माहिती पडते, जाऊ दे.
सुरजा, अय सुरजा.
काय बाई, काय म्हणतो?
अरे राणी आहे ना रे इथं. हा, हे राणीचं घर होय ना, माहीत आहे तुले? यो राणीचा सासरा होय. तिची सासू पाहिली आत्ताच अंदर गेली मग आणि राणी बोलली आमच्यासोबत. हा, म्हणे ननदीनं चांगली आहे म्हणे तिची स्वभावाले. हा, 2 दिवस झाले म्हणे आली तर, पण ते काही जास्त ओळखत नाही अशी सांगत गिंगत होती, पण म्हणे बरी आहे म्हणे स्वभावाले. हे राणीचं घर होय वाटते.
माहीत आहे बाई, माहीत आहे. दिसला तिचा नवरा बाहेर राणीचा. मला माहीत असतं नाही राणीचं घर होय म्हणून आलोच नसतो बाई, मी आलोच नसतो, खरंच नसतो आलो. पहिलीच त्या राणीच्या नवऱ्यासोबत मायवाला पटत नाही जास्त, छत्तीचा आकडा आहे. हा, मी आलोच नसतो खरंच त्याच्यावाला, मला रागच येते त्याच्यावाला.
नालायका, तुला काय साऱ्या दुनियेतल्या लोकांचा राग येते का रे? हा, केवढं चांगलं पोरगा आहे ते राणीचा नवरा सागर. हा, एवढं चांगलं पोरगा आहे आणि तुला राग येते म्हणते. काय केलं त्यानं तू याला? हा, काय केलं तुला राग येते? तुला चिमटा गिमटा घेतला का त्यानं? बदमास वानाचं.
आई, तू बी ना अशी आहे हो ना, कुठेही आपली शिवा द्यायचंच काम करतो निसती. हो ना, पाय ना, पोरगी पाहिली आली ना, पोरगी पाय मग. राणीचा नवराच एवढा खास आहे दिसाले, पोरगी चांगली असं. राणी म्हणे पोरगी बरी आहे म्हणे पाहिले. हा, बरी आहे म्हणे. आता पाहिल्यावरच माहीत पडत नाही कशी आहे कशी नाही आहे तर. हा.